माढ्यात रोजगार निर्मितीसाठी सावंत परिवाराने नवा प्रकल्प उभा केला आहे. राजवी ऑइल मिल प्रकल्पाचे भूमिपूजन भैरवनाथ शुगरचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या प्रमुख हस्ते कुदळ मारून श्रीफळ वाढवून पार पडले. माढा शेटफळ मार्गालगत सावंत परिवाराच्या मालकीच्या तेवीस एकर क्षेत्रापैकी पंधरा एकर क्षेत्रात ही ऑइल मिल उभी करण्यात येणार आहे. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी बोलताना माढ्याच्या विकासात व वैभवात भर पडणाऱ्या उद्योगाला चालना देणारा प्रकल्प साकारत असून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे तत्व सावंत परिवार कृतीतून दाखवून देत असल्याचं सांगितलं. राजवी ऑइल मिलचे चेअरमन, माजी तालुका पंचायत सदस्य पृथ्वीराज सावंत यांनी प्रास्ताविकातून माढा शहरासह परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी पाचशेहून अधिक स्थानिकांना रोजगार निर्मिती होण्याच्या दुश- रोजगार निर्मिती होण्याच्या उद्देशानं ऑइल मिलचा प्रकल्प उभारत असून ऑक्टोबर महिन्याच्या आत सहा महिन्यात प्रकल्प पूर्णत्वास जाणार आहे. सोयाबीनसह त्यांच्या उपपदार्थांची निर्मिती केली जाणार असून तीनशे टन प्रतिदिन उत्पादन क्षमता या मिलची असणार आहे. यावेळी भैरवनाथ शुगरचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव सावंत, चेअरमन पृथ्वीराव सावंत, सरपंच ऋतुराज सावंत, शिवसेनेचे तालुका प्रमुख मुन्ना साठे, नगरसेवक अरविंद खरात, अजिंक्य काटे, शहाजी चौरे, दिनेश गाडेकर, योगेश जाधव, महेश खरात, विक्रम कदम आदी जण उपस्थित होते. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.